मोटरसायकलवर गांजा घेऊन जाणारा पसार, डीबी पथकाने मुद्देमाल केला जप्त. डीबी पथकाच्या हातावर तुरी देऊन पसार, पकडण्याचे केले आवाहन. पुसद प्रतिनिधी. मोटरसायकलवर अवैधरित्या गांजा विक्रीकरिता घेऊन जाणाऱ्यास शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने सापळा रचून पकडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो मोटरसायकल व गांजा सोडून पसार होण्यात यशस्वी झालाय. ही कारवाई दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी डीबी पथकाने केली होती. त्या प्रकरणी अज्ञाताविरोधात विविध कलमानुसार गुन्हे दाखल झाले आहे. गांजा तस्कर चकमा देऊन पसार झाल्याने त्याला पकडण्याचे आव्हानच जणू त्याने दिले आहेत. डीबी पथकाकडून मिळालेल्या माहितीनुसार एक जण गांजा विक्रीसाठी मोटरसायकलवर घेऊन केडी जाधव तांडा येथे शेतात येणार आहे, अशी खात्रीलायक माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे डीबी पथकाने सापळा रचला होता. पोलिसांची चाहूल लागताच तो तस्कर मोटरसायकल सोडून पळू लागला होता. त्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला असता तो पोलिसांच्या हाती तुरी देऊन पसार झालाय. डीबी पोलीस ठाण्याच्या नाकारतेपणाचे एक चांगले उदाहरण पोलिसांनीच उजागर केले आहे. पोलिसांनी MH 29 CH 1533 क्रमांकाची मोटरसायकल जप्त केली आहे. सोबतच 1 किलो 10 ग्रॅम वजनाचा 10,000 रुपये किमतीचा गांजा देखील जप्त केला आहे. या कारवाईमुळे अवैध गांजा विकणाऱ्यांचे मात्र धाबे दणाणले आहेत.